करताना दोनशे नाव आहे, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद.
गटाचे तालुका कार्याध्यक्ष माननीय ग्रामपंचायत सदस्य साहिल भैया अत्तार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सुटला सेमी तीन सुटला, सेमी चार सुटलाय.
साहिल भैया अत्तार आपल्या उपस्थितीबद्दल आम्ही स्वागत करतोय.
अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला काटाकीर अशी लढत झाली. पडाल पडाला तानाजी ड्रायव्हर माळशिरसचा आणि आड्या देखील सुंदर अशी त्याला लढत दिली. दोघात काटाकीर अशी लढत झाली. सेमी तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावी गाडी फायनलच्या गुलाची मानकरी झाली. पहिला दत्ता भैया मगर मगराचे निमगाव ही गाडी फायनलच्या गुलाची मानकरी आणि क्वार्टर सेमी क्वार्टर फायनलच्या गुलाची मानकरी झाली. तास क्रमांक पाच वरती धावी गाडी सौ तेजस्वी आकाश काळे वरकुटे मनोरी ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलाची मानकरी झाली. आणि तास क्रमांक सहा वरती धावी गाडी मेगा फायनल साठी पात्र झाले. आणि तुळजाभवानी प्रसन्न सुनील शेठ तुकाराम भोंग गणेश तेजस निमगाव केतकी यांचा वादळ आणि भुंगाडन ही गाडी मेगा फायनलच्या गुलाची मानकरी झाली. तिन्ही बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.